नमस्कार मित्रांनो, तो पण किती वेगळा आहे. जेव्हा बोलतो तेव्हा वाटतं तो फक्त माझा आहे आणि नाही बोलला तर वाटतं जसं तो मला ओळखतच नाही. गीतेमध्ये सांगितलंय, जर कोणता व्यक्ती तुमच्याबरोबर सारखं सारखं बोलण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही त्याच्यासाठी खूप खास आहात. जास्तीत जास्त वेळ परमात्माला द्या, कारण परमात्माला दिलेला वेळ कधीच वाया जात नाही. आनंद देणारे भलेही आपले नाही, पण दुःख देणारे आपलेच असतात. काही वर्ष अजून जाऊ द्या, तुम्ही हा विचार करून रडाल की मी माझा किमती वेळ, ऊर्जा असंच वाया घालवलं आहे आणि आता जबाबदारीत अडकून बसलो आहे. काही लोक वर्षानुवर्ष एखाद्याला मूर्ख बनवण्याचा हुनर ठेवतात. व्यक्ती रागवतो, भांडतो, टोकतो फक्त त्यांनाच ज्याला ते आपले समजतात. नाहीतर या मतलबी दुनियेत कोणाला काय पडलंय? लोक चुकीचं करून पण स्वतःला चांगलं दाखवतात आणि आपण बरोबर करून पण स्वतःला गप्प ठेवतो. जर कोणी आपल्यासोबत नाही राहू शकत तर त्याला स्वतंत्र करा, त्याला तुमच्या बंधनात अडकून ठेवू नका. मित्रांनो, पकडून ठेवलं तर कधीच नात्यात समाधान मिळणार नाही. जर एखादी स्त्री ही नाटकं करत असेल तर समजून जा ती दुसऱ्या कोणावर तरी प्रेम करते. जेव्हा तिचं हेच कारण हे येतं की आता मला वेळ नाही, मी बिझी असते. कधी कधी वाटतं आपण आपल्या सवयी वेळेवर बदलल्या पाहिजेत. जसं की लोकांवर खूप लवकर विश्वास ठेवणं, सगळ्यांना आपलं समजणं, लोकांकडून अपेक्षा करणं, सगळ्यांसाठी हजर राहणं. कारण जेव्हा आपली वेळ येते ना तेव्हा आपण एकटे असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते आणि आपला चॅनल नवीन आहे तर तुम्ही सपोर्ट करा अशी विनंती करते.